नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मंत्रिमंडळ निर्णय तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा हा निर्णय आहे. पोलीस पाटलांच्या मानधनामध्ये भरीव वाढ, आता मिळणार महिन्याला पंधरा हजार रुपये. पोलीस पाटलांच्या मानधनात भरीव वाढ करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय आहे. आता पोलीस पाटलांना महिन्याला पंधरा हजार रुपये मानधन मिळणार आहे. सध्या पोलीस पाटलांना सहा हजार पाचशे रुपये मानधन. पोलीस पाटलांचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्यांचे वाढ, त्यांना सध्या देण्यात येणारे मानधन कमी असल्याचे घेतलेला हा निर्णय आहे. पोलीस पाटलांची अडतीस हजार सातशे पंचवीस पदे मानधनात वाढ केल्याने येणाऱ्या तीनशे चौऱ्याण्णव कोटी नव्याण्णव लाख रुपये वार्षिक खर्चासही मान्यता मिळालेली आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट सगळ्यात पहिल्यांदा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असे अपडेट्स सगळ्यात पहिल्यांदा भेटत राहील. तर भेटूया पुढील एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. पंधरा मार्च रोजी जे घेण्यात आलेले शासन निर्णय आहेत त्याबद्दल देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ देखील तुम्ही जाऊन पाहू पाहू शकता.